नमस्कार. प्रथम सर्वांचं स्वागत. माणुसकीचा आवाज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि MentalHealthCare centre या बऱ्याच ठिकाणावरनं ज्या आजी आहेत, आजोबा आहेत किंवा यंग लेडीज आहेत, जेंट्स लोक आहेत, मिडियम एजचे लोक आहेत, तर त्यांचे असेच व्हिडिओ घेत असतो आणि त्यांचा जीवन प्रवास मांडत असतो. कारण प्रत्येकाचं स्ट्रगल आज प्रत्येक व्यक्तीला समजलं पाहिजे. शून्यापासून जी उभारी घेतलेली व्यक्ती असते आणि शेवट त्यांचा कसा आणि कुठे आणि कसा होतो. प्रत्येकाच्या लाईफमध्ये अडचणी असतात. बेवारस बेघर लोकांसाठी आम्ही ही संस्था चालवतो. त्याचप्रमाणे आज कमल नावाच्या आजी त्यांच्या लाईफ स्ट्रगल, पूर्ण आयुष्याचा प्रवास या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहेत. तर नक्कीच या व्हिडिओतनं आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला मिळतात आणि काही घेण्यासारखं सुद्धा असतं. आणि या आजी आज खूप छान प्रकारे त्यांचा जीवन प्रवास, स्ट्रगल, त्यांचं सुख आणि दुःख दोन्ही गोष्टी आज आपल्यासमोर मांडणार आहोत. कमल आजी, सगळ्यात प्रथम तुमचं स्वागत.
हं?
आणि आज तुम्हाला इथे बोलवण्याचं कारण म्हणजे आपला ह्या सेंटरमधूनच आपण हा व्हिडिओ घेत आहोत, तर इथे बोलवण्याचं कारण असं आहे की तुमचा जो जीवन प्रवास आहे अगदी शून्यापासून आत्तापर्यंत आलेला, तुमचं नाव, तुमचा जन्म कुठे झाला आणि त्याचप्रमाणे लग्न, तुम्ही जसं सांगितलं लहानपणी माझं लग्न झालं.
हं. हां. हं. कमल विष्णू बुवा वडिलाचं नाव, आणि आता नवऱ्याचं कमल लक्ष्मण बुवा लावलं.
बरं, लग्न कितव्या वर्षी झालं तुमचं?
माझं लहान वयात लग्न झालं. लग्न झाल्यावर मला पदर वर्षानं आला.
बरं, म्हणजे साधारणतः एक 8व्या किंवा 9व्या वर्षी लग्न झालं असेल.
नाही, 10-12 वर्ष. आई मेलेली 3-3.5 वर्ष.
10-12 वर्ष.
मग वडिलांनी नाही आपली दिली जाग, स्थळ चांगलं, साजन ल्या भाऊ भाऊ तिघी बहिणी, कुटुंब चांगलं आहे म्हणून, सासू सासरा चांगला होता. पण 11 पोरं होती तेवढ्यांचं जेवण, नदीचं पाणी आणायचं लहान वयात.
बापरे, 10व्या वर्षी, वयाच्या 10व्या वर्षी लग्न झाल्यावर म्हणजे एवढी मोठी जबाबदारी तुमच्यावर पडली की 10 लोक, फॅमिलीमध्ये किती लोक होते तेव्हा?
हां. साजन दीर, तिघी नंदा, सासू सासरे आणि मी.
बापरे, म्हणजे एवढं सगळ्यांचं जेवण, पाणी, अन्न.
करायचं धुणं, नदीचं पाणी, वारणा नदी.
बापरे, कोणतं गाव होतं तेव्हा, कुठे राहत होतात?
मानगाव, शेवाडी तालुक्यात.
माणगावमध्ये. कोणता तालुका?
शेवाडी,
शेवाडी. आणि त्याच्या मुलं किती तुम्हाला?
पन्हाळा, शेवाडी हे तालुका आलं. नाही झालं मला.
नाही झालेलं. मग तुमचं जेव्हा नवरा किती, म्हणजे लग्नानंतर किती वर्षाने गेले?
ते लय आता 5-7 वर्ष झाले असतील, एवढं आठवत नाही. पण चांगलं होतं.
नाही आठवत.
मग कधी भांडण तंटणार नाही दोघांचा.
मग त्याच्यानंतर तुम्हाला चांगलं, मग त्याच्यानंतर तुम्हाला कुणी सांभाळलं पुढे?
चांगलं होतं, शिवी पण देणार नाहीत. पुढं नवरा मेल्यावर हिनं आणलं लतागिरीनं.
बहिणीने आणलं. म्हणजे बहिणीने तुमची पुढची जबाबदारी उचलली.
बहिणीला काय केलं सासऱ्यानं न वडिलांनी काय केलं, हिला मूलबाळ नाही आपली, हिला देऊया एकामेकीला होतीला, ह्या हेतून तिला केली.
बरं. तुमच्या बहिणीला.
मग तिनं आता ती हो, मग ती चालवलंयच की तिनं आता.
म्हणजे तुमचं लग्न झाल्यानंतर नवरा
तेव्हा ती 3.5 वर्षाची होती माझ्या लग्नात.
हं, हं, हं. मग त्याच घरात बहिणीला दिलं का?
हा, जाऊच सखी.
तुमची सख्खी जाव आणि सख्खी बहीण पण.
सावत्र बहीण.
सावत्र.
आमच्या आई 3 वर्षाची असताना मेल्या, वडिलांनी दुसरं लग्न केलं.
तुमच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं.
ती तिची तीन आणि आमची आम्ही तीन आहे. सहा बहिणी भावंड आहे.
हं, हं. जेव्हा तुमचा नवरा गेला त्याच्यानंतर बहिणीने तुम्हाला जबाबदारी घेतली आणि
हा, घर पडलं म्हणजे कुठं राहतेस इथं चल. मग माहेरात ठेवली 1 वर्ष. तिथं नाही माझं पटलं, मग म्हणलं बाई मला असं ऑपरेशन केलं आणि आणली. आधी डोकं फिरलं तर तिथं पण माझं पुन्हा मानगावात नवऱ्याला लकवा झाला, सांभाळायला लागायचं. रत्नागिरीत टाकली, ठेवून घेतली नाही. धाकट्या भावानं लगेच शिटिक्यान केलं, दोष नाही म्हणल्यावर आणून घालवली. मग तसं ना त्या डोक्यातच त्यासने सांभाळायचे आणि महिन्याला जाऊन रत्नागिरीसनं औषध आणायचे.
वयाच्या कितव्या वर्षी नवऱ्याला पॅरालिसिस झाला?
आता ती काय आठवते एवढं.
पण लहानच होते ना वयाने, तेव्हाच पॅरालिसिस झाला.
नाही, 3 वर्ष होत तो पॅरालिसिस होऊन.
पॅरालिसिस झाल्यानंतर 3 वर्ष होते. मग सेवा तुम्हीच केली त्यांची?
मीच केली तर कोणी, सासूची सासऱ्याची सगळ्यांची मीच केली.
सेवा तुम्ही केली आणि त्याच्यानंतर बहिणीचं लग्न तेव्हाच झालं का?
बहिणीचं लग्न लय अगोदरच झालेलं, पोरं बाळ तिला, तिचा नवरा माझ्यापाशीच मेला.
त्यानंतर आजी बहिणीचं लग्न झाल्यानंतर तुम्हाला काय त्रास सहन करावा लागला फॅमिलीमध्ये? म्हणजे तुम्ही कसं आयुष्य जगलात पुढे लग्नानंतरचं?
सासू सासरं सांभाळत, दिराशनी नंदाशनी त्यांचं जोड खात आपलं धुणं पाणी करत. बहिणीचं लग्न नंतर लय झालं.
नंतर झालं म्हणजे सगळ्यात आधी तुम्ही सगळ्यांना मदत केली.
ती ती 3 वर्ष 3.5 वर्षाची माझ्या लग्नात होती. मग तिचं 15 वर 10वी शिकून लग्न झालं. असंच गेला एस्केपला होतं म्हणून आमच्या वडिलाला घळ गाठली. मी एस्केपला आहे आणि मला दिलीच पाहिजे. 10वीची परीक्षा पण तिला देऊन दिली नाही
तुमच्या दिरानेच?
दिरानं. मग भाव झालं आपलं वडिलाचं त्यांचं, आमच्या वडिलाचं त्यांच्या वडिलाचं एकामेकीला होतीला म्हणून दिली तिला. असं देवळात लगीन लावून दिलं आपलं. कोणतं आमचं मालक नगच म्हणे, ती कलकत्याला होतं तेव्हा नव्हतं लग्नाला. अशी घरात भांडणं होते म्हणून 6 वर्ष कलकत्याला काढली ती, चांदी सोन्याची गाळणीची दुकानात.
बहिणीने?
मालकानं माझ्या.
तुमच्या मिस्टरांनी.
पुन्हा 2 वर्ष गावाकडे होतो. असं या 6 जणांचं पटायचं नाही, दारू पेते ती, मग भांडणं करण्यापेक्षा बाहेर म्हणून मीच अनेक यायला लावलं सगळ्यांनी. 6 जन्माला देते ती मग घालते म्हणून काय साप पोचतं का? थोरल्याच्या मागं आपण थोरलाय, आपणच आईबाप सांभाळलं पाहिजे तर म्हणून गेलो. मग ते की म्हटलं तर तूच सांभाळ, मी आपला जातो तिकडं भावजीच्या दुकानात. म्हणजे मराठीच्या माणसानं म्हटलं तर चला दाजी तुम्हाला मी नेतो. मग तिने नेलं कलकत्त्याला.
बर.
6 वर्षानं आलं तर वडील मेले.
त्यांचे वडील.
हम्म. मग राहिलं ती इथं दुकान गाठलं येऊन भुशारी मालाचं. ती चालवत जी बसल ते मालक, मग आल्यावर मालक सगळं असं दुकान बी ते खाल्लं. मग किती सण करायचं, त्यातच त्यासनी लकवा झाला.
म्हणजे दिराने आणि वडिलांनी त्रास दिला तुमच्या मिस्टरांना आणि त्याच्यानंतर तुम्ही खूप त्याचं एक टेन्शन घेतलं.
हम्म हम्म. हो.
त्या तुम्हाला मनोरुग्णांच्या गोळ्या कधीपासून चालू झाल्या थोडक्यात, म्हणजे येरवडा मेंटलच्या?
आता त्या रत्नागिरीच्या बंद केल्यावर इकडं आल्यावर बंद केल्या. मी जात होती पुन्हा तिनं इकडं आणली का नाही मला, इकडं आणली. मग तिथं होतो बेनापुरात, तेव्हा मी तिथनं जाऊन आणत होतो रत्नागिरीतनं.
हो, रत्नागिरीला पण सायकेट्रिक सेंटर आहे गव्हर्नमेंटचं.
चांगलं, हं, चांगलं आहे.
पण तुमचे मिस्टर जेव्हा गेले त्याच्यानंतर तुम्ही नाही राहिलात खूप दिवस का त्यांच्या सासरी?
हम्म. ती मरस तरच होतो आम्ही.
तिथे होते.
मेल्यावर बी 3 वर्ष काढली. घर पडल्यावर कुठं राहायचं म्हणून हिनं आणली माहेरी.
मग तुमचे दीर सासू त्यावेळेस तुमचा सांभाळण्याला नाही तयार झाले का? तुमचा सांभाळ करण्यासाठी तयार नाही झाले
आता तीच मग थकली तर सगळी, आणि त्यासनीच मला माझ्या मुठमाती द्यावी लागली सगळ्यासनी.
सगळ्यांना?
मला कोण सांभाळते.
आणि त्याच्यात आपल्याला मुलं नव्हते त्यामुळे जास्त, नाहीतर कोणीतरी आज मदतीला उभं राहिलं असतं, एखादं मूलबाळ असतं तर.
हम्म हम्म हम्म. महिना वर्षभर 3 वर्ष ठेवल्यावर घर पडल्यावर पुतण्या आहेत, ती पण असंच. एक पुतण्या आई खुळी झाली तिची, गेली अशीच. कंडक्टर होता ती, ती कुठं बी कॅश पडायची. मग त्याला नोकरीवरून काढून टाकला कोल्हापूरला. दारू पिऊन फिरायला लागला. मग त्याला एक मुलगा झाला. लगीन पण आम्हीच केलं. मुलगा झाला, ती पण तिच्या डोक्यावर परिणाम झाला. तिला पुणे मराठीच्या माणसाने पुण्याच्या मेंटल हॉस्पिटलला टाकली. ती चांगली होऊन तिचं लग्न करून तिला 2 पोरं झाली.
तुम्हाला ऍडमिट कुणी केलं जेव्हा तुम्ही तुमचा नवरा जेव्हा गेला त्याच्यानंतर पॅरालिसिस झाला, पॅरालिसिस झाल्यानंतर 2-3 वर्षांनी गेले ते, आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या तरी पण सासू सासरे सगळे सांभाळत होतात, आणि त्यानंतर मग पुण्यामध्ये कधी आलात आणि कोण घेऊन आलं?
हम्म हम्म. सासू सासरा आधी मेलं होतं ना, आम्ही नवरा बायको दोघं होतो.
बरं, आधी ते गेले.
हम्म. मग पॅरेलाइज झाल्यावर मीच नेलं त्यासनी तिकडं पुणदी शिरगावला म्हणून. तिथलं औषध चालू होतं, मग चालत येतं. मग 3 महिने जाग्यावर पडल्यावर मग ही लता हिकंड आली आणि कोल्हापूरला नेलं. कोल्हापूरला म्हणलं मला थांबायचं नाही. मग सरकारी दवाखान्यात आधीच मला सांगितलं तर 3 महिन्याची सोबत आहे, म्हणजे मी जर जरा बरं नसलं की नेणार जवळच्या हॉस्पिटलला सरकारी आणि आणणार.
म्हणजे नवऱ्याच्या सोबत 3च महिने आहे असं तुम्हाला सांगितलं हॉस्पिटलमध्ये.
हा, 3 हा सरकारी दवाखान्यात.
मग तेव्हाच तुम्हाला खूप आघात बसला का? तेव्हाच तुम्हाला त्रास झाला का? म्हणजे तुम्हाला ही जी औषधं आत्ता घेताय ती केव्हापासून चालू झाली?
हा,
तेव्हाच झाली का त्याच्या आधीपासून होती?
नाही नाही, तेव्हाच झाली, तेव्हाच झालं.
तेव्हाच चालू झाले. म्हणजे थोडक्यात जेव्हा आजींना स्वतःला त्या खूप चांगल्या प्रकारे फॅमिलीमध्ये राहत होत्या, पण नवऱ्याचं टेन्शन, फॅमिलीचं टेन्शन, या सगळ्या गोष्टीमध्ये मुलबाळ नव्हतं, त्यामुळे बऱ्याच आपल्याला सामाजिक जे समाजामध्ये वावरताना अनेक आजूबाजूच्या लोकांचा त्रास सहन करावा लागतो, फॅमिलीमधून त्रास सहन करावा लागतो. ह्या सगळ्यातनं त्या ठामपणे उभ्या राहिल्या आणि या मूल नसताना टोमणे ऐकत हे आयुष्य जगत असताना नवऱ्याला अचानक पॅरालिसिस होतो अगदी तरुण असताना, आणि या पॅरालिसिसच्या आजारातनं 3 वर्ष त्या त्यांच्या नवऱ्यासोबत उभ्या होत्या ठामपणे. पण शेवटी परमेश्वराची एक इच्छा किंवा त्यांचं आयुष्य जेवढं दिलंय तेवढंच. त्यानंतर ते गेल्यानंतर पुढे त्यांचं खूप स्ट्रगल, त्यांना सगळ्या गोष्टी खूप सहन कराव्या लागल्या. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज त्या आपल्या सगळ्यांसोबत उभ्या आहेत, गप्पा मारत आहेत. पण त्यावेळेस जेव्हा त्यांच्या मनावर एवढा आघात झाला तेव्हापासून त्यांना डिप्रेशनच्या गोळ्या चालू झाल्या. आत्ताही त्यांना ट्रीटमेंट चालू आहे, पण पूर्णपणे आज त्या सगळ्या गोष्टीतून बाहेर येऊन आज शांतीबन मेंटल हेल्थमध्ये ते आनंदाने राहत आहे. आणि जरी मनोरुग्णांसाठी मेडिसिन चालू आहेत, पण असे कोणतेच सिमटम्स आत्ताही त्यांच्यामध्ये दिसत नाहीये.
नाही, अर्धी गोळी नुसती मला आहे, बाकी काय सुद्धा नाही.
चालू आहे. हो, आजही त्या स्टेबल आहेत, कोणताही त्रास त्यांच्याकडनं आम्हालाही नाही आहे आणि इथूनही त्यांना कोणता त्रास नाही आहे. स्वइच्छाने आनंदाने राहतायत. या दुःखातून सावरत सावरत त्या इथपर्यंत आल्या आहेत. तर आपण सगळेजण आपल्या सगळ्यांच्या मदतीची त्यांना गरज आहे, तर तुम्ही त्यांना एक नक्कीच मदतीचा हात पुढे करा. आम्ही तर देतच आहोत, तुम्हीही करा. त्याचप्रमाणे आजी तुम्ही पुढे इथे बरेच वर्ष झाले राहताय ना शांतीबनमध्ये,
तुमची दिशा मॅडम होती तेव्हा ती एक म्हातारी जेवण करणार होती, तिनं मला तुडीवलं होतं, मला कळायचं सगळं.
तेव्हापासून तुम्ही राहताय.
मी उठलं की पहिलं धुणं धुणार आणि मग मी तिला भांडी घासायला लावायची. पण दिशा मॅडम मला चांगली बघायची.
चांगले बघायचे. आणि बहीण तुम्हाला आतापर्यंत तुम्हाला बहीणच साथ देते, बहिणीनंच इथे ठेवलेलं आहे.
हा, मग तिनं सांगितलं तू निवांत राहा, तिला देवाचं ध्यान. ती आता बीडला पैठण करून आली ती का परवा पैसे द्यायला आली तेव्हा.
हो हो.
आता मे महिन्यात येईल तिकडं जायला.
आजी खरं तर माळकरी संप्रदायातील आहेत आणि त्यांच्या गळ्यात माळ आहे तुळशीची, आणि त्याचप्रमाणे त्यांचे विचारही स्वच्छ आणि चांगले आहेत, पवित्र आहेत. तर त्यांची बहीण आजही त्यांना सपोर्ट करतीये, म्हणूनच आज त्या मनोरुग्णांच्या पलीकडेही त्यांचं आयुष्य नॉर्मल आणि छानसं जगत आहेत.
माळकरी घरच आमचं आहे, तिकडचं बी इकडचं बी.
तुमची फॅमिली पूर्ण माळकरी आहेत.
नवऱ्याची पण माळकरी आणि इकडं पण वडिलाची होती, तिकडं सासऱ्याची माळ होती.
नवऱ्यानं पण घातली होती मला, पण ती काय हे न काढली तिने कलकत्याला गेली.
नाही, म्हणूनच तुम्ही आज शांत स्टेबल आहे, नॉनव्हेज खात नाहीये म्हणूनच ना.
ते पहिल्यापासूनच नाही, बाटली आलोच नाही नॉनव्हेजला.
नाही, जेवढं व्हेज खाऊ तेवढं सात्विक जेवण आहे, चांगलं अन्न आहे ना ते.
हां.
नेहमीप्रमाणेच आजींचा जीवन प्रवास आज आपण ऐकला. तर सुरुवातीला त्या जेव्हा आल्या होत्या शांतीबन मेंटल हेल्थ मनोरुग्णांसाठी जे आमचं सेंटर आहे, आल्या होत्या त्या खूप डिप्रेशन, डिस्टर्ब आणि कधीतरी खूप ॲग्रेसिव्ह होणं, हायपर ॲक्टिव्हिटी, कोणाला तरी मारहाण करणं अशा अवस्थेत होत्या. पण जेवढं आम्ही त्यांना ॲक्टिव्ह ठेवलं, जेवढे त्यांना थेरपी दिल्या, मेडिसिन्स दिले, या सगळ्या ट्रीटमेंट नंतर गेले 2 वर्ष, म्हणजे त्यांना तसं म्हटलं तर 6 ते 7 वर्ष झाले शांतिबनमध्ये, पण एवढ्या 2 वर्षात त्या खूप नॉर्मल आणि चांगलं आयुष्य जगत आहे आणि मेडिसिन्स पण त्यांचे खूप कमी प्रमाणात केले आहेत. तर तुम्ही नक्कीच आमच्या संस्थेला भेट द्या, मदत करा जितकं शक्य होईल तितकं. तर त्याचप्रमाणे आपण आजींचा जीवन प्रवास तसं बघायला गेलं तर खूप मोठा आहे, पण तेवढा इतक्या वेळ आजींना बसता येणार नाही त्यांचं वय बघता. त्यामुळे आज त्यांनी त्यांचा जीवन प्रवास आपल्या सगळ्यांसमोर मांडला आहे.
77 आहे आता वय, शाळेच्या प्रमाणे.
वय त्यांचं 77 आहे आणि त्याचप्रमाणे त्यांना आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा आजींना भेटण्यासाठी शांतीबन मेंटल हेल्थमध्ये व्हिजिट करा, भेट द्या आणि अशाच नवनवीन आजींचे आजोबांचे अडचणी आपण समजून घेऊ आणि त्याच्यावरती मात करून आज कितीही त्या फॅमिलीपासून दूर आहे पण त्यांना जगण्यासाठी एक उभारी आणि एक आत्मविश्वास पाहिजे, तो तुम्ही आणि मी आपण सगळे मिळून देऊयात. तर अशाच प्रकारे आमच्या नवीन नवीन व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.